बातमीचा अर्थ आहे भरोसा आणि तुमचा भरोसा आहे आमची जिम्मेदारी. आपण पाहत आहात N C N news T V Deglur. N C N न्यूजच्या बातमीनंतर देगलूर बस स्थानकात सुधारणा. नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनेलवर स्वागत आहे. आज आम्ही तुम्हाला एक महत्त्वपूर्ण अपडेट देणार आहोत. काही दिवसांपूर्वी आमच्या चॅनलने देगलूर बस स्थानकाच्या दुर्दशेवर बातमी प्रसारित केली होती. त्यानंतर प्रशासनाने तातडीने योग्य ती कारवाई केली आहे. दरवर्षी मान्सूनच्या सुरुवातीपासून मान्सून संपेपर्यंत देगलूरच्या नवीन आणि जुन्या दोन्ही बस स्थानकांमध्ये पावसाचे पाणी साचून तळ्याचे स्वरूप निर्माण होते. ग्रामीण भागातून खेड्यापाड्यातून शाळेचे हजारो विद्यार्थी बस स्थानकावर येतात. मात्र जुन्या बस स्थानकामध्ये थांबण्यासाठी आणि बसण्यासाठी कोणत्याही सोयी सुविधा नसल्याने विद्यार्थ्यांमध्ये मोठा संताप होता. एन सी एन न्यूज चॅनेलच्या माध्यमातून आम्ही ही बातमी प्रसारित केली. या बातमीमुळे गुत्तेदार आणि प्रशासनाला खळबळून जाग आली. प्रशासनाने तातडीने प्रांगणामध्ये गिट्टी टाकून रोड रोलरने दबाई केली आहे. यामुळे पावसाचे पाणी साचण्याची समस्या तात्पुरती का होईना दूर करण्यात आली आहे. विद्यार्थ्यांसह नागरिकांनी आणि वयोवृद्धांनी न्यूज चॅनलचे आभार मानले आहेत. मित्रांनो, अशीच महत्त्वपूर्ण माहिती आणि अपडेट्स मिळवण्यासाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की द्या. धन्यवाद.
बंदे.
हां,
माझी शाळा मान्य विकास विद्यालय देगलूर. इथं आम्ही रोज जाणं येणं करत्या, तर इथं चिखल होता, आता गिट्टी टाकले तर खूप चांगलं झालं. अभिनंदन.
आपण या ठिकाणी पाहू शकता देगलूर तालुक्यातील देगलूरच्या बसस्थानकाची अवस्था दुर्मिळ होती आणि आपण पाहू शकता या ठिकाणी दोन ते तीन दिवस अगोदर या ठिकाणी एन सी एन न्यूज टीव्हीनं मुद्दा उचलल्यानंतर तात्काळ या ठिकाणी गुत्तेदारानं गिट्टी टाकून या ठिकाणी चिखल जे आहे ते खाली दाबण्यात आलेलं आहे आणि थोडंसं वाळ्या पद्धतीचं या ठिकाणचा परिसर करण्यात आला आहे. त्याच्यामुळे आज विद्यार्थ्यांना आनंद वाटते, नागरिकांना पण काय वाटते ते जाणूया. काय वाटते आपल्याला आज हे परिस्थिती या ठिकाणी झाली?
जय महाराष्ट्र. अ, अनेक वर्षापासून वर्षानुवर्षे हे बसस्टँड असंच आहे. आता कुठंतरी एन सी एन न्यूज आणि असेच काही बरेच पत्रकारांनी मुद्दा उचलला काढल्यामुळे चिखलचं पूर्ण दलदल होतं. आता इथे मुरुम टाकले, गिट्टी टाकले, खूप चांगलं वाटते आणि परत या बसस्टँडचं बी काम सुरू करण्यात आले. त्याच्यामुळं लेकरांसाठी, पब्लिकसाठी, जनतेसाठी, सगळ्यासाठी आनंदाची गोष्ट आहे. असंच N C N news channel असंच काही मुद्दे उचलत राहावं आणि सरकारने दखल घेत राहावं एवढीच अपेक्षा.
आपण या ठिकाणी पाहू शकता माझ्या पाठीमागाचा परिसर किती चांगलं आणि सुंदर या ठिकाणी दिसून येते. आपण पाहू शकता या ठिकाणी दोन ते तीन फुटाचे खड्डे आणि दुर्गंधीचं पाणी साचलेलं राहत होतं, तळ्याचं स्वरूप होतं, परंतु एन सी एन न्यूज टीव्हीच्या माध्यमातून बातमी लावल्यानंतर तात्काळ या ठिकाणी कारवाई करण्यात आली आणि या परिसरामध्ये संपूर्ण गिट्टी टाकून संपूर्ण चिखल या ठिकाणी साफसफाई करण्यात आलेला आहे. याच्यासाठी नागरिकांना फार आनंद होताना आपल्याला
या देगलूरच्या बस बस स्थानकाच्या संदर्भात एन सी एन न्यूजनं दखल घेऊन आम्हा प्रवाशांचे हाल काय आहेत या संदर्भात चौकशी केली तर मी निषेध व्यक्त करतो येथील आमदाराचा आणि आता खासदाराला तर काही म्हणणार नाही, पण स्थानिक लेवलचे नेते एवढे हरामखोर आहेत की अवस्था बसस्टँडची आणि प्रवाशांची फार वाईट अवस्था आहे. शेजारच्या तेलंगणा, कर्नाटक आणि उदगीर डेपोची अवस्था बघा एवढी सुंदर आहे. तर मी सर्वप्रथम इथल्या सर्व पदाधिकाऱ्यांचा निषेध व्यक्त करतो आणि या न्यूज चॅनलचे आभार मानतो. त्यांनी प्रवाशाची समस्या लक्षात घेऊन हे न्यूज चॅनल प्रसार माध्यम सोशल मीडियावर प्रसारित करण्याचा प्रयत्न केल्याबद्दल. आणि मी स्वतः बलभीम लक्ष्मणराव पाटील, अहो एवढी आमची आंबुलगा आणि बल्लूर गवणगाव ह्या मानूर ह्या गाड्यांची तर एवढी दुरावस्था आहे. मी आता विनंती करतो, अगोदर निषेध व्यक्त केलो,
नाही, एकोणीसशे त्र्याऐंशी पासून हा बसस्थानकच निर्माण झालेला आहे आणि तेव्हापासून आतापर्यंत याचा विकास का होत नाही? या ठिकाणी अनेक दिग्गज नेते आलेले आहेत, होते, निवडून आले त्याच राजकारणावरून, ह्याच मुद्द्यावरून, परंतु याचा विकास का करण्यात येत नाही?
याला याला सर्वप्रथम आम्ही नागरिक जबाबदार आहोत. ह्या नागरिक काय कसे आहेत म्हणजे आमचे चांगले सौम्य आहेत, सौम्य आहेत आणि प्रशासन हरामखोर झालेलं आहे आणि आमदार, खासदार, लोकप्रतिनिधी सुस्तावलेले आहेत, त्यांना जाब विचारणारा कोणी नाही.
या बसस्थानकाची अवस्था आपण पाहू शकतो. या ठिकाणी महिलांना बसता येत नाही, या ठिकाणी विद्यार्थी येतात लांब पल्ल्याहून, त्यांना बसायची सोय सुविधा नाही आणि जे वयोवृद्ध असतात ते या चिखलामध्ये बसतात. तर ह्याची परिस्थिती पाहून सुद्धा का प्रतिनिधी दखल घेत नाही आणि या ठिकाणी तात्काळ विकास का होत नाही?
का होत नाही म्हणजे आम्ही म्हणजे या ठिकाणी जे सामान्य जनता आहे ही जनता मी म्हणतो खरं तर वेडी आहे. ज्या लोकप्रतिनिधीला आपण निवडून देतो त्यांना जाब विचारायची ताकद त्या समाजामध्ये नाही आणि माझ्यासारखा एकटा कार्यकर्ता गेला तर प्रभाव पडत नाही. त्यासाठी संघटित होऊन हे प्रयत्न करायचे.
हे मुद्दा उचलल्यानंतर आज तात्काळ त्याला जाग जाग आली शासनाला आणि गुत्तेदाराला, त्यांनी या ठिकाणी गिट्टी टाकून नुसतं दबाई केलेला आहे. आताचा परिसर कसं वाटतं?
खूप सुंदर, खूप चांगला वाटतोय. तुमचे या एन सी एनचे बिलकुल हार्दिक अभिनंदन. त्यांनी मुद्दा उचलल्यामुळं एवढी तरी सोय झालेली आहे, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आणि तुम्ही काय करा साहेब, इथला गुत्तेदार कोण आहे, आता आम्हाला तेवढी वेळ नाही, गुत्तेदार कोण आहे याची आम्हाला माहिती कळवा. याच्या पुढचं पाऊल आपण तुम्ही आम्ही मिळून
या ठिकाणी पाहू शकता हा परिसर न चलना येण्यासारखा होता आणि आता आपण पाहू शकता एन सी एन या ठिकाणी पंधरा तारखेला जेव्हा बातमी लावली त्याच्यानंतर तात्काळ गुत्तेदाराला आणि शासनाला आणि लोकप्रतिनिधीला खळबळून जाग आलेली आहे, दबई करण्यात आलेली आहे आणि आपण पाहू शकता त्याच्यामुळं आज प्रवासी आणि विद्यार्थी आणि वयोवृद्ध महिला या ठिकाणी आनंद व्यक्त करतात की त्यांना या परिसरामध्ये गिट्टी टाकल्यामुळं या चिखलाच्या खड्ड्यामधून चलता फिरताना त्यांना या ठिकाणी त्रास होत नाही. अशा पद्धतीचा विकास वेळोवेळी व्हायला पाहिजे. फक्त पावसाळा आला या ठिकाणी कोणत्या तरी न्यूज माध्यमातून मुद्दा उचलल्यानंतरच आता डागडुगीकरण करण्यात येते आणि पुढच्या वर्षीपर्यंत जशाच्या तसेच या ठिकाणची अवस्था होते. परंतु याचा तात्काळ चांगल्या पद्धतीचे नियोजन या ठिकाणी सर्व नागरिकांचं म्हणणं होतं. कॅमेरामॅन उमानीसोबत मी Isaac Patel, N C N news T V.